श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. हे आहे माझं devghar. अगदी शांत प्रसन्न वाटणारी, सगळ्यात महत्त्वाची आणि मला आवडणारी जागा म्हणजे माझं devghar. माझ्या देवघरात कमीच देव आहेत, परंतु ते बऱ्याच जणांना खूप जास्त वाटतात. मला का कोणास ठाऊक, मला असं वाटतं की खूप कमी आहेत देव, जास्त नाही आहेत. पण माझ्या सगळ्यात आनंदाचं विरंगुळा म्हणून मी मन रिलॅक्स करण्यासारखं जी जागा आहे घरातली ती माझं devghar आहे. कारण किचनमध्ये तर आपण काम करतो. मला देवघरासमोर नेहमी उभा राहिलं की शांत प्रसन्न आणि बराच वेळ बसावंसं वाटतं, अशी म्हणून मला devghar सगळ्यात आवडतं माझ्या घरातलं आणि पहिल्यापासून आहे. आज मी तुमच्यासोबत देवघरात किती देव आहेत, कसे आहेत याबद्दलच सांगणार आहे. देवघरात सगळ्यात आधी जे पहिल्या पायरीवर आहे ते आहे रामदरबाराचं चित्र, स्वामी समर्थांचा फोटो, तसेच वरती मूर्ती ठेवलेली आहे, अंबाबाईचा फोटो आहे आणि सत्यनारायणाचा. त्यानंतर दुसऱ्या पायरीवर जे आहे ते गणपती, नंतर अन्नपूर्णा माता, विठ्ठल रुक्माई, बाळकृष्णाची, बालाजीची मूर्ती, अशा मूर्ती, त्याचबरोबर कुलदेवतेचा टाक, कुलदेवीचा टाक आणि एक भैरवनाथाचा टाक, आणि त्याचबरोबर तिथं आहे एक माझ्या मोहटा देवीचा म्हणजे कुलदेवतेचा फोटो. आणि नंतर आहे सगळ्यात शेवटी म्हणजे महादेवाची पिंड जी असते ती आपल्या डाव्या साईडला कडीला ठेवलेली आहे भैरवनाथाच्या टाकाच्या समोर. आणि खालच्या याच्यावरती जे आहे लक्ष्मीची पावलं, शंख, हत्ती, मोर, गाय, तसेच श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेरयंत्र आणि कवड्या ताटामध्ये हे पूजते मी. त्यामुळे कदाचित खूपच गजबजल्यासारखं वाटत असावं, परंतु माझ्या देवघरामध्ये देव अगदी बोटावर मोजण्या इतकेच आहेत. कलश आहे आणि फुलांनी थोडंसं devghar असं गजबजल्यागत वाटतं, म्हणून कदाचित सगळे म्हणत असतील की devghar खूप गजबजल्यासारखं वाटतं, खूप मोठे देव आहेत, असं काही नाही आहे. आणि जेवढे देव आहेत ते सफिशियंट आहेत. आज आलेली आहे माझ्या घरामध्ये एक पाहुणी, जी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. अगदी किती गोड आहे ना, लहान मुलं खरंच असे गॉड गिफ्टेड असतात. देवाने किती सुंदर निर्मिती केलेली असेल बाळाची, किती म्हणजे बघा, एखादं बाळ बघितल्यावरती ज्यांना लहान मुलं आवडतात ना त्यांना फार आनंद होतो मुलांना पाहिल्यावरती. आणि ही आहे माझी भाची, माझ्या छोट्या भावाची मुलगी आहे. ते सहज आले होते आणि म्हटलं तेवढीच एक आठवण तिच्यासोबत आपण शेअर करावी. आणि हे सगळे मला चिडवत आहेत की ही तुझ्याजवळच ठेवायची शिकायला, तू सांभाळू शकते असं म्हणून म्हणून.
आणि मला एक दुसरी गोष्ट सांगायची आहे. बऱ्याच जणांना स्वामी महाराजांचा जो फोटो फ्रेम लावलेली आहे ती खूप आवडली. अगदी खरंच मनापासून धन्यवाद. आणि खरंच ती खूप छानही दिसत आहे. खूप मन असं भरून येतं जेव्हा आपण त्या फ्रेमकडे बघतो तेव्हा. मला खूप आवडते. आणि बऱ्याच जणांनी पत्ता मागितला होता, तर मी लोकल मार्केटमध्ये आहे राहते, म्हणजे मी बीडला राहते. मला माहीत नाही कोण कुठून बघते माझा व्हिडिओ किंवा कोण कुठून विचारतं. तर बीडमध्ये जे मोंढा रोड आहे तिथे पूर्ण लाईन जी असते ती म्हणजे मार्केटची असते. जे आपल्याला घर बांधण्यासाठी जे काही लागणारं साहित्य वगैरे असतं ते तिथं मिळतं. तर आम्ही सहज तिकडे बघता बघता आमच्या घराला बऱ्याच मी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल पत्रा होता आधी, तो खूप दिवसानंतर आम्ही त्याला गेट टाकलं. तर गेट टाकताना मला म्हणजे आवडतात असं शुभचिन्ह वगैरे द्यायला, तर आम्ही तिथं स्वस्तिकचं चिन्ह, ओमचं चिन्ह असं दिलेलं आहे. तर त्याच दुकानामधून म्हणजे जेव्हा ते गेट बनवणारे होते त्यांनी आम्हाला ते दुकान दाखवलं होतं की तिथून तुम्ही काय करा, ती फ्रेम बनवून घ्या, म्हणजे गेटला लावण्याची. तर आम्ही सहज तिथं पाहिलं, मला ती फ्रेम खूप आवडली महाराजांची. आणि तिथं वेगवेगळ्या फ्रेम म्हणजे दत्त महाराज त्यांच्या पाठीमागे समोर स्वामी महाराज, परत वटवृक्षाखाली स्वामी महाराज, अशा खूप डिझाईनमध्ये फ्रेम होत्या. मी वाटलंच तर तुम्हाला जर आवडलं तर मी एखादा व्हिडिओ सेपरेट त्यावरती बनवेल, तसं मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मी हे ऑनलाईन वगैरे सहसा खूप कमी घेते, कारण लोकल मार्केटमध्ये आपल्याला बघता येतं, समोर प्रत्यक्षात त्याची साईज कळते. कारण बघा, ऑनलाईन फोटोमध्ये कोणती गोष्ट छोटी असली तर ती कदाचित मोठी दिसते, परंतु जेव्हा आपण प्रत्यक्षात बघतो तर ती खूपच बारीक असते आणि पैसे भरपूर सारे गेलेले असतात. म्हणून आम्ही शक्यतो टाळतो की ऑनलाईन काही खरेदी अशा करायच्याच नाही. आणि ऑफलाईन म्हणजे लोकल मार्केटमध्ये भरपूर काही बघण्यासारखं असतं, होलसेलमध्ये असतं. फक्त थोडी चौकशी, फिरण्याची आवड आणि एक म्हणजे माणसाला पसंती असली पाहिजे. खरंच तुम्हाला सांगते, लोकल मार्केटमध्ये भरपूर काही गोष्टी चांगल्या मनासारख्या मिळतात. त्यामुळे जर म्हणजे तुम्हाला जर आणखीन त्याच्याबद्दल डिटेल माहिती हवी असेल तर मी त्याच्यावरती सेपरेट असा व्हिडिओ बनवेल. आणि दुसरी एक गोष्ट सांगते, मी जे कमळगट्ट्यापासून जे कमळ तयार केले होते ते कमळ माझे पूर्ण खराब झालेले आहेत. का कुणास ठाऊक, ते कमळ व्यवस्थित आले नाही. आणि जे म्हणजे ग्रोअप होतात, जे बी हे केलं जातं ते ग्रो होतं आहे, परंतु माझी माती खराब आहे की काय मला तेही माहीत नाही. माझे कमळ हे पूर्ण खराब झालेले आहेत. पानं खराब झाली म्हणून पानं तोडली, तर नंतर बघितलं तर ते पूर्ण आतमध्ये दांडी पण सडून गेलेली होती. मी तुम्हाला त्याच्याबद्दलही नक्की तुमच्यासोबत दुसरा व्हिडिओ शेअर करेल.
पण एक सांगते की कमळ हे आपल्याकडे येतं की नाही हे मला माहीत नाही, पण मी प्रयोग केला होता. कदाचित माझा पॉट छोटा पडला असेल किंवा प्लास्टिकच्या टबमध्ये ते येत नसेल आणि सध्या तर वातावरणात ऊन अजिबात नाही म्हणून ते सक्सेस झालं नसावं असं मला वाटतं.